हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदाचा, तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तर हीच आजच्या तुम्हाला मंगलमय आणि नवीन दिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर झालं असं, तर ह्या वेळेस ना मी तुम्हाला परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं की मी किचनचे डबे वगैरे सगळे क्लीन केलं, किचन क्लीन केलं आणि ना ह्यावेळेस किराणा आहे ना मी डीमार्टमधून आणलेला होता. तर काय झालं, नेहमीचं जे मी माझं मॉल आहे आमच्या घराच्या जवळ, तर तिथून मी नेहमी ना किराणा भरत असते. पण यावेळेस मी जरा वेगळं म्हटलं, दुसरीकडे जाऊन आपण किराणा भरून बघू. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जिथली ती सवय असते ना तिथेच आपल्याला किराणा भरला ना तर मग ते म्हणजे सोयीस्कर होतं. आणि जेव्हा मी ते डीमार्टमध्ये गेले ते एवढ्या वस्तू, एवढं मोठं प्रशस्त ते बघून एकदम असं डोळे फिरल्यासारखं झालं, कुठे काय कुठे काय. आणि आत्तापर्यंत मी कधी डीमार्टला गेलेले नव्हते, मी पहिल्यांदाच डीमार्टला गेले. तर तो अनुभवही थोडासा असा वेगळाच होता. तर काय होतं, जिथे आपलं नेहमीचं किराणा दुकान जर असेल ना किंवा किराणा मॉल जो आहे आपला, तर तिथे जर आपण गेलो ना तर आपण बरोबर आहे ना आपल्या आपल्या मापानुसार प्रमाणानुसार होतं. तर तिथं गेलं तर माझं थोडंसं प्रमाणही कमी जास्त होऊन गेलं. तर असो खो थोडासा वेगळा अनुभव होता आणि जरा छान वाटलं. पहिल्यांदा डीमार्टमध्ये गेले मी. नाशिकमध्ये एवढ्या दिवसांपासून डीमार्ट चालू झालं पण अजून मी गेलेले नव्हते. तर खूप छान छान वस्तू होत्या आणि विशेष म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी ना छान डिस्काउंटवर वस्तू पण मिळाल्या. तर ना किराणा माल आणलेला आहे आणि ही पॅन्ट्री ना मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायची आहे. बऱ्याचदा काय होतं माहिती का ताई, म्हणजे तुम्हालासुद्धा अनुभव असेल, आपल्याकडे ना स्टीलचे डबे बऱ्यापैकी असतात. म्हणजे माझ्याकडे पण आहे ना स्टीलचे डबे बऱ्यापैकी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दाखवणार आहे की मी पॅन्ट्री ऑर्गनाईज म्हणजे हा जो किराणा माल आहे हा कशा पद्धतीने ऑर्गनाईज करायचा, जे आपल्याजवळ जेवढ्या वस्तू आहे त्याच वस्तूंमध्ये किंवा आपल्याजवळ जे काही डबे आहे, भांडे आहे, तर त्याच्यामध्येच कशा पद्धतीने आपण ऑर्गनाईज केला पाहिजे. तर एक छोटीशी म माझी मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर झालं असं की मला आहे ना माझ्याजवळ म्हणजे कंटेनर जे उभे कंटेनर आहे ना ते जास्त नाही आहे, स्टीलचे डबे जास्त आहे. पण माझ्याजवळ आहे ना हे दोन सेट डब्यांचे ना दोन सेट होते, जे रेड जे झाकणवाले जे डबे आहे ना ते चार ते पाच डब्यांचा एकसारखं एकात एक बसणारे असे चार ते पाच डबे आहे. आणि येलो कलरच्या झाकणाचे असे व्हाईट कंटेनरवाले जे डबे आहे ते एक तीनचा सेट आहे.
त्याच्यानंतर असे काही छोटे मोठे डबे आहेत आणि त्याच डब्यांचा वापर करून मी घरामध्ये सध्या तरी किराणा मालाचं organization करते आहे. काही स्टीलचे छोटे डबे वगैरे आहे तर त्याच्यामध्ये मी माझं किराणा मालाचं organization करत असते. तर
प्रत्येक वेळी आपल्याजवळ खूप छान छान कंटेनर असेल असं नाही, आपल्याजवळ अवेलेबल असलेल्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीने प्रॉपरली किराणा ऑर्गनाईज करायचा ते आपण आज बघणार आहोत.
हे जे पावशरमध्ये जे काही मी डाळी साळी आणत असते, समजा आपली मसुराची लाल डाळ झाली किंवा अख्खे मसूर झाले किंवा अख्खे हरभरे झाले किंवा अख्खे वाटाणे वगैरे झाले, तर हे आपण कमी कमी प्रमाणामध्ये आणत असतो. तर हे ना मी छोट्या छोट्या डब्यांमध्ये ऑर्गनाईज करून घेते, म्हणजे किंवा ह्या गोल डब्यांमध्ये जरी टाकलं ना तरी चालतं. आणि प्रत्येक वेळी ना वॉशिंगच्या वेळेस तो सेलोटेप जो असतो म्हणजे त्याला एक लेबल करून घेते, नाव टाकून घेते की याच्यामध्ये नेमकी कसली डाळ आहे. तर मग मी आता तेच करते आहे. जे छोटे छोट्या वस्तू आहेत, जसे माझ्याजवळ पावशर पावशरवाल्या ज्या वस्तू आहेत ना डाळी साळी, तर त्या आहे ना मी ह्या डब्यांमध्ये टाकून घेते किंवा आपले जिरे मोहरी वगैरे जे असेल ना तर ते याच्यामध्ये टाकून घेते आणि वरती त्याला लेबलिंग करून घेते. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला ह्या वस्तू त्या डब्यांमधून काढायच्या असताना तर त्यावेळेस ते आपल्याला सोपं जातं. चार चार वेळेस प्रत्येक डबा उघडण्याची आपल्याला आवश्यकता पडत नाही. तर आता मी कशा पद्धतीने करते तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे डबे एवढे पण आहे ना आपल्याला एका वेळी इथे ठेव तिथे ठेव असं आपल्याला जर ठेवलं ना तर त्याचासुद्धा खूप सारा पसारा होतो. तर तसं न करताना आणि हे जे छोटे छोटे डबे मी पावशराचे केलेले होते ते एका मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये एकावर एक असे ठेवून दिलेले आहेत. तर त्यामध्ये आता हा एक्स्ट्रा एक डबा झालेला आहे. तर मग काय करते, हे असे डबे ठेवले ना तर प्रत्येक वेळी आपल्याला फक्त डबा आपल्याला काढावा लागतो, नाहीतर मग पिशवी जर ठेवल्या आपण तर सगळा गोंधळ होतो. काढायच्या वेळेस काही पिशवींमधल्या डाळी साळी खाली पडतात, मग त्या एकत्र होतात आणि मग ते सगळं आहे ना असं म्हणतो ना आपण पूर्णपणे असा गोंधळ झाल्यासारखं होतो त्या डब्यात. त्याच्यामुळे असे डब्यांमध्ये सेपरेट सेपरेट केलं ना तर मग ते आपल्याला आहे ना जेव्हा आपल्याला वस्तू काढायची असते ना तेव्हा ते खूप सारं सोपं होऊन जातं. आणि तांदळाच्या बाबतीत मी एक तांदळाचा डबा केलेला आहे, तर त्याच्यामध्ये सगळे तांदूळ आहे ना मी ओतून दिलेले आहे. तर सेम साखरेच्या बाबतीतही तसंच होतं. तर एकदा दोनदा मी असा प्रयोगही केला की एक एकच फक्त साखरेची पिशवी ओपन करून बघायची, पण परत त्या उरलेले साखर जे आहे ना ती कुठं ठेवायची. त्याच्यानंतर किराणा माल आणताना ना अजून एक आपल्याला प्रॉब्लेम येतो, आपण कुठेतरी ना ती पिशवी ठेवून दिलेली असते आणि मग जेव्हा आपल्याला पाहिजे असते ना तर त्यावेळेस ते आपल्याला सापडत नाही आणि आपण काय गृहीत धरतो का आता ही साखर संपलेली आहे म्हणून असं, आणि आपण नवीन किराणा दुकानातून नवीन पिशवी आणतो आणि मग जेव्हा आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या मापामध्ये दुसरी किराणा किराणामध्ये साखरेची पिशवी आणली की मग ही जुनी पिशवी आपल्याला सापडते आणि मग तो एक्स्ट्राचा किराणा माल होऊन जातो आपल्याजवळ, परत ठेवण्याचा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे एक डबा केलेला आहे, त्याच्यामध्ये जेवढं मी तीन किलो साखर आणली तेवढीचे तेवढी सगळी ना साखर मी त्याच्यामध्ये टाकून दिली. आणि स्पर्शूची थोडीशी लुडबुड चाललेली होती, त्याच्यामुळे म्हटलं आता खाली नको, तिला जरा वेळ झोपवून दिलं. आता सगळं म्हटलं किचनवरच आवरून घ्यायचं, किचनवरचं आवरून घेतलं. आणि किमायासाठी ना मी पॉपकॉर्न वगैरे आणत असते, तर एक अर्धा खडा वगैरे जर असेल तर थोडीशी चाळणी वगैरे पण मारून घेते मी. ज्या गोष्टींना मला चाळणी मारावीशी वाटली तर अशी चाळणी मारली ना म्हणजे मग महिनाभराचा आपला ताण मिटून जातो आणि महिनाभर आपल्याला पुन्हा त्या वस्तूंकडे बघण्याची आवश्यकता नसते, रेडी टू यूज असतात. त्याच्यानंतर आहे ना असे माझ्याजवळ एक तीनचा सेट आहे ह्या कंटेनरचा, व्हाईटिश कंटेनर आहे, सिल्वर कलरचे त्याला आहे ना झाकण आहे. तर याच्यामध्ये ना सहसा मी काजू बदाम असं ठेवत असते. आता वरती माझ्याजवळ कुठल्याच प्रकारच्या रॅक नाही, जेवढ्या काही वस्तू आहे त्या सगळ्या वस्तू आहे ना मी याच्यामध्येच ठेवत असते, ट्रॉलीमध्येच ठेवत असते. तर झालं काय, ही जी मटकी आहे ना, जसं मी तुम्हाला सांगितलं ना मागच्या महिन्यामध्ये मला किराणा व्यवस्थित ऑर्गनाईज करायला वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळे ना मटकी एका डब्यामध्ये मी ठेवून दिलेली होती आणि ती ना मी अशी गृहीत धरली की जशी का मी ती म्हणजे माझ्याजवळ नाहीच आहे, संपलेली सगळी मटकी म्हणून असं, आणि पुन्हा मी किराणा मालामध्ये इतकी सारी मटकी घेऊन आली. मग ते असं होऊन जातं, जर आपण वस्तू जर एका ठिकाणी जर ठेवल्या नाही सगळ्यांना तर, किंवा आपण जर थोडं थोडं काढत राहिलो आणि काही वस्तू ठेवून दिल्या, मग ते काय होतं, पहिल्यांदा एका डब्यात ठेवलं जातं, मग दुसऱ्यांदा कधी एखाद्या वेळेस आपण किचनवर जर विसरलो तर मग ते दुसऱ्या डब्यामध्ये ऑर्गनाईज होऊन जातं. त्याच्यापेक्षा आपण जर एका ठिकाणी जर ऑर्गनाईज केलं ना तर मग ते वेळेवर आपल्याला सापडतं पण, आणि ना एक्स्ट्रा वस्तू आपल्याकडे आणल्या जात नाही, उगाचच आपण पैसा अडकवून बसतो त्या वस्तूमध्ये. तर हे हे टाळण्यासाठी ना प्रत्येक किराणा माल हा त्याच्या त्याच्या म्हणजे जेवढं काही आपण क्वांटिटी आणलेली आहे ती एका डब्यामध्ये पूर्ण साठवून घ्यायची. आणि आता काहींचं कसं असतं, ते साठवून घेतात आणि थोडं थोडं फक्त वरती बरण्यांमध्ये काढून ठेवतात, तर तसं जरी तुम्ही केलं तरी चालतं, पण जेवढं आपण क्वांटिटीमध्ये आणलेलं आहे ते पूर्ण एका डब्यामध्ये काढून घेतलं ना तर मग ते आपल्याला समजतं की ते कितपर्यंत आहे आपल्या घरामध्ये अवेलेबल आणि आपण त्याच्यामध्ये किती एक्स्ट्राचं आणलेलं आणलं पाहिजे. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने मी ऑर्गनाईज करते आहे. त्याच्यानंतर जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहे की ज्या आपण फ्रीजमध्ये ठेवतो किंवा ड्रायफ्रूट्सबरोबर इतरही काही गोष्टी असतात, जसं की खिरीसाठी काही सामान काजू बदामबरोबर चारोळे झालं, हिरवी विलायची झालं, तर ह्या गोष्टी ना छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी ऑर्गनाईज करून घेते. म्हणजे कसं त्या कमी असतात त्याच्यामुळे छोट्या डब्यामध्ये ठेवलं ना तर मग त्या व्यवस्थित आहे ना त्याच्यामध्ये प्रॉपरली ऑर्गनाईज होतात आणि दिसायला पण आहे ना खूप छान दिसतं. आता माझ्या फ्रीजमध्ये जवळपास त्या चॉकलेटच्या त्या बरण्या आहेत किंवा आपण पिकल आणतो ना, ल लोणचं आणतो ना छोटं, तर त्याच्या त्या बरण्या आहेत त्या मी वॉश करून यूज केलेल्या आहेत, तर त्या दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि ह्या छोट्या छोट्या वस्तू आहे ना त्याच्यामध्ये ऑर्गनाईज पण एकदम व्यवस्थित होत असतात. त्याच्यानंतर
अजून आहे ना मी आता सध्या आहे ना तेलाची कॅन म्हटलं वापरणं बंद करणार आहे. कारण काय होतं, आपण जर तेलाची कॅन जर ठेवली ना तर त्याचं पूर्ण तेवढा भाग तेलकट होतो. कशावरही ठेवा तो पूर्ण चिगट चिगट तेवढा भाग होतो. त्याच्यामुळे मी आता तेल पिशव्या आणायला सुरुवात केलेली आहे आणि त्या तेल पिशव्या मस्तपैकी एका आहे ना डब्यामध्ये ठेवते आणि एक एक लिटरची फक्त पिशवी जी आहे ती फोडून त्या ऑइल डिस्पेन्सर जी बॉटल आहे त्या बॉटलमध्ये टाकते आहे. काही एक ऑइल डिस्पेन्सरची बॉटल आहे ना मी ऑनलाईन पण मागवली आहे, ती जेव्हा येईल ना तर तेव्हा मी तुमच्याबरोबर आहे ना ती पण शेअर करेल. त्याने काय होतं माहिती आहे का, आपण एक पिशवी फोडली की ती तिचा यूज झाला की लगेचच आपली ती बॉटल जी आहे ती घासल्या जाते. त्याच्यामुळे घरामध्ये किंवा जिथे आपण ऑइल ठेवतो तिथं चिगट वगैरे असं होत नाही आणि ते दिसायलाही एकदम असं कसं तरीच दिसतं. तर ते टाळण्यासाठी मी स हे आता डबा वापरणं सोडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे जसं की घरामध्ये आपल्या मैदा वगैरे असतो किंवा ज्या गोष्टी आपल्याला खूप साऱ्या रेअर लागतात ना तर त्या एका डब्यामध्ये ना मी ऑर्गनाईज करून घेते. आणि ना एका डब्यामध्ये मी काय केलेलं आहे, आता मला लाल तिखट बनवायचं आहे, माझं सध्या संपलेलं आहे, पण लाल तिखट झालं मी एव्हरेस्ट मसाला आणते दर महिन्याच्या पॅन्ट्रीमध्ये, तर तो एका डब्यामध्ये टाकून घेते. हळद झालं, लाल तिखट झालं, धने पावडर झाली, तर याचं पण मी बघा एका डब्यांमध्ये ना छोट्या छोट्या काढून घेतलं आणि ते सगळं आहे ना एका डब्यामध्ये ठेवलं. म्हणजे मसाल्याचे पदार्थ चा डबा झाला तो, की तो डबा खोलला की त्याच्यामध्ये मला धने पावडर मिळणार, लाल तिखट मिळणार, हळद मिळणार. म्हणजे थोडक्यात उद्देश असा माझा की ज्या डाळी आहे त्या डाळींसाठी एक मोठा स्टीलचा डबा आणि त्याच्यामध्ये सब डबे म्हणजे तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ झालं तर ह्या डब्यांचा, ह्या छोट्या छोट्या डब्यांचा एक मोठा स्टीलचा डबा, त्याच्यानंतर मसाल्याच्या डब्यांचा एक मोठा स्टीलचा डबा, शेंगदाण्याचा वेगळा डबा किंवा आता दुसऱ्या काही गोष्टी असतील तर असं प्रॉपरली खाऊचा एक डबा, म्हणजे खाऊचा डबा जर असेल तर त्याच्यामध्ये पूर्ण खाऊ खाऊच मी अरेंज केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जर अरेंज जर केलं ना तर वस्तू आपल्याला वेळेवर मिळतातही. आणि किराणा माल जेव्हा आपण भरतो, ज्यावेळेस आपण यादी बनवतो तर त्यावेळेस आपल्या थोडक्यात लक्षात येतं की आपल्याजवळ किती वस्तू अवेलेबल आहे आणि आपल्याला किती वस्तू आणायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने मी माझं सगळी पॅन्ट्री ऑर्गनाईज केलेली आहे, सगळा किराणा माल डब्यांमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज केलेला आहे. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या ज्या पिशव्या निघतात ना, हा एक मोठा म्हणजे म्हणू शकतो आपण घरामधला पसारा, तर ह्या पिशव्यासुद्धा प्रॉपरली ऑर्गनाईज करून ठेवणार आहे मी. एकावर एक घडी मारून एका मोठ्या पिशवीमध्ये सगळ्या पिशव्या ऑर्गनाईज करून घेणार आहे. म्हणजे यात पिशव्यांचा तीन बंच मी करणार आहे आणि ह्या पिशव्यासुद्धा खूप सारे उपयोगात येतात आपल्याला. जर काही कचरा टाकायचा असला किंवा स्पर्शूचे डायपर वगैरे असतात तर याच्यामध्येच मी पॅक करून आणि ते ना डिस्पोज करत असते. तर ह्या कचऱ्याच्या पिशव्यासुद्धा मी अशा वाया जाऊ देत नाही, त्याचा अशा पद्धतीने वापर करत असते. त्याच्यानंतर घरामध्ये आपला कचरा निघतो, ओला कचरा वगैरे, तर तो कचरासुद्धा याच्यामध्येच टाकून देते मी. म्हणजे मग पिशवी पण जाते आणि आपला कचरा पण जातो आणि सगळं व्यवस्थित आहे ना, प्रॉपरली ना मॅनेज होत असतं. तर बघा जेवढा पिशव्यांचा पसारा होता तो सगळा मी एका मोठ्या पिशवीमध्ये ऑर्गनाईज करून, आणि बघा वाटतं का तरी की एवढ्या पिशव्या असतील त्या एका पिशवीमध्ये एवढ्या सगळ्या पिशव्या मस्त मॅनेज करून त्याला सेलोटेपने चिपकवून दिला. आता जेव्हा मला लागेल त्यावेळेस फक्त सेलोटेप उघडायचा आणि ना पिशवी त्याच्यातून काढायची. तर अशा पद्धतीने माझं ऑर्गनायझेशन असतं. तुम्हाला आवडलं की नाही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला सगळं आवरून झालेलं आहे आणि शेवटी लादीही छान मस्तपैकी आता मी पुसून घेणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये अशा छान प्रोडक्टिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.